श्रीरामविषयी राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते जितेंद्र आव्हाड यांनी केलेल्या विधानामुळे परभणी जिल्ह्यातील शिवसेना शिंदे गट आक्रमक झाला असून शिंदे गटाच्या वतीने जितेंद्र आव्हाड यांचा निषेध करण्यात आला. शहरातील छत्रपती शिवाजी महाराज पुतळा परिसरामध्ये शिवसेना शिंदे गटाच्या वतीने जितेंद्र आव्हाड यांच्या प्रतिमेला जोडे मारून आंदोलन करण्यात आले. यावेळी जितेंद्र आव्हाड यांच्या निषेधाच्या तीव्र घोषणा देण्यात आल्या. अशा प्रकारचे वक्तव्य करून जितेंद्र आव्हाड जाणीवपूर्वक तणाव निर्माण करण्याचा प्रयत्न करत असल्याचा आरोप देखील शिवसेनेच्या वतीने करण्यात आला आहे.
जय श्रीराम. या हिंदुत्वाच्या विचाराला घेऊन बाळासाहेबांनी ही शिवसेना उभी केली आणि आम्ही सर्वजण बाळासाहेबांच्या विचारांनी, छत्रपती शिवरायांच्या विचारांनी या ठिकाणी या पक्षात खूप वर्षापासून काम करतो. परंतु या समाजामध्ये असे काही लोक आहेत, ते हिंदू धर्मात जन्माला येऊन हिंदू धर्मातील देवदेवतांबद्दल नेहमीच काहीतरी बोलायचं, काही उलटसुलट बोलून काहीतरी पब्लिसिटी करण्यासाठी त्यांचा हा जो उद्योग व्यवसाय चालू आहे, याच्यासाठी आम्ही त्यांना चांगली त्यांच्यावर गुन्हा दाखल होऊन त्यांच्यावर चांगली त्यांना ताकीद मिळावी, त्यासाठी आम्ही सर्वजणांनी माननीय कलेक्टर साहेबांना निवेदन दिले. परंतु मला या आपल्या माध्यमातून मला सांगायचं आहे, हा जो जितेंद्र आव्हाड आहे, शरद पवार गटाचा तो आमदार आहे. मला शरद पवार साहेबांना विनंती करायची, आपल्या पक्षाचे आमदार जर प्रभू श्रीरामचंद्राबद्दल जर बोलत असतील तर मग त्यांचं जे वक्तव्य आहे ही भूमिका आपली पण आहे का, आपण स्पष्ट करावी, नाहीतर या नराधमाची आपण पक्षातून हकालपट्टी करावी. आणि शरद पवार पवार साहेबांसोबतच माननीय उद्धव बाळासाहेब ठाकरे यांनाही मला या माध्यमातून विनंती करायची, आपण बाळासाहेबांचे वंशज आहात. बाळासाहेबांनी आतापर्यंत प्रभू श्रीरामचंद्रांचं अयोध्येमध्ये मंदिर होण्यासाठी आयुष्यभर लढा दिला. एवढंच काय तर छ भगवा ध्वज छत्रपती शिवरायांच्या स्वराज्याचा ध्वज म्हणून आमच्या हाती थांबवला आणि प्रभू श्रीरामचंद्रांचा जो धनुष्यबाण आहे, आतापर्यंत आम्ही पक्षाचं काम करत असताना आपल्या पक्षाचं चिन्हसुद्धा रामाचा बाण म्हणून आम्ही प आम्ही पूर्ण गावोगावी प्रचार करत असताना, प्रसार करत असताना शिवसेना पक्षाचे सर्व लोक आम्ही हा रामाचा बाण आहे आणि हा जो भगवा ध्वज आहे हा छत्रपती शिवरायांच्या स्वराज्याचा ध्वज आम्ही हाती घेऊन आम्ही पक्षाचं काम करत आहोत. मला माननीय उद्धव साहेबांना विनंती करायची, आपण या लोकांसोबत आहात, आपण त्यांच्यासोबत आपली महाविकास आघाडी केली, आपण या लोकांच्या या विचारांसोबत आपण आहात का, आपण स्पष्टपणे स्पष्टपणे या महाराष्ट्रातील जनतेला सांगावं, नाहीतर या महाराष्ट्रातील जनता नक्कीच आपल्या धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही. आणि जाता जाता मला आपल्याला पुन्हा एकदा सांगायचं आहे, त्या जितेंद्र आव्हाडाला सांगायचं आहे, जर तू जर खरंच मर्द असेल तर तू आमच्या परभणीमध्ये येऊन दाखव आणि यापुढे जर तू हिंदू धर्माबद्दल किंवा प्रभू श्रीरामचंद्राबद्दल जर बोलशील तर तुझ्या थोबाडामधून, तुझ्या घशातून ती जीभ बाहेर ओढून काढल्याशिवाय परभणीतील शिवसैनिक शांत बसणार नाही. आणि
जय भवानी. एकदा डीएनए तपासावा, ह्याचं रक्त कसं येते, ह्याचं रक्त तपासा. हा हिंदू विरोधी माणूस आहे.
हा सगळ्या हिंदू बांधवांनी ह्याचा निषेध केला पाहिजे. भारतीय भारतातल्या सगळ्या सगळ्या लोकांनी जनतेने निषेध केला पाहिजे. विशेषतः माझे जे हिंदू बांधव ऐंशी टक्के आहेत, ह्याला लाथार मारलं पाहिजे आणि ताबडतोब ह्याच्यावर कारवाई झाली पाहिजे, कायदेशीर कारवाई झाली पाहिजे आणि त्याला जेलमध्ये बंद केलं पाहिजे. कारण आमच्या सगळ्या अस्मितेला ठेस पोहोचले दिलेला हा नराधम आहे.
हे जे औरंग्याची अवलाद आहे त्याला तर आम्ही आता सांगितलं ना, त्याला असं पालथं घालू घालून तुडवलं पाहिजे. हे शरद पवारचं पाळलेलं कुत्रं आहे, त्याच्यामुळे उठसूट बोंबलत हिंडत राहते. आणि अं, ते हिंदूचं आहे म्हणतात, पण हिंदूचं आहे तर मग हे हिंदू लोकांच्या भावना का दुखत? अ त्याच्या ते हे बघा, त्याची लायकीच नाही हे सगळं बोलण्याची, फक्त ते सांगितलं म्हणून बोलत फिरतो.
अरे शिव्या दिले मी दादा.
प्रतिनिधी रियाज कुरेशीसह मी Aboli Joshi, D L P news, Parbhani.